सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेकडून आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मालमत्ता करातील सामान्य करामध्ये दहा टक्के सवलत जाहीर करण्यात आलेली होती. या कारणामुळे सांगलीच्या मंगलधाम येथे कर भरण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केलेली होती. यामुळे मंगलधाम परिसर आणि मंगलधाम समोरच्या रस्त्यावरती कर भरण्यासाठी आलेल्या नागरिकांनी वाहने लावलेली होती. ही लावलेली वाहने अस्ताव्यस्त असल्यामुळे या परिसरामधून नागरिकांनी ये जा करताना नागरिकांना त्रास सहन करावा लागलेला आहे. महापालिकेकडून नागरिक कर भरायला येतील त्यांच्या वाहनांचे नियोजन करणे अपेक्षित होते, पण असे न झाल्यामुळे नागरिकांनी याबाबत नाराजी व्यक्त केलेली आहे.